हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने. याचा अर्थ असा आहे भावा की कसं माहित आहे का नाही, ते लुटू दे, जाऊ दे, मरू दे, ते खपू दे, काय व्हायचे ते. पण विषय असा आहे की आता पोरं म्हणते तू व्हिडिओ करतोस, इथं कर व्हिडिओ पब्लिश पब्लिकमध्ये, पब्लिक प्लेसमध्ये. खरं आहे भावा, तिथं व्हिडिओ करायला काही अडचण नाही हो. मग त्या कसं असते माहिती आहे का नाही, तिथं व्हिडिओ करायला गेले की वाघ नर्वस होते, वाघाला वाघाची बोबडी वळत या, म्हणून वाघ असं एकांत बघतोय हो. असं इथं कोणी डिस्टर्ब करणार नसते वाघाला, काय इथं वाघच असते फक्त. आणि याच्यावरून एक गोष्ट साबित होते, काय माहिती आहे का, जब शंग जंगल जब जंगल में शेर दहाड़ता है तब शेर के आजू बाजू कोई नहीं होता, पर शेर की दहाड़ सारे जंगल में गूंजती है, गूंजती है ना. तसं असते भावा, एकलं राहायचं, एकल्या जा एकाच ठिकाणावर व्हिडिओ बनवायचा, कुठेही बनवा तुम्ही, पब्लिकमध्ये जाऊन काय तिथं करून काय उपयोग आहे. अशा ठिकाणी बनविला तरी हे व्हिडिओ तुमच्या पण पोहोचणारच आहे, तुमचं रिॲक्शन मला कळणारच आहे. आणि जे हसणार आहेत ना ते हसू द्या, मरू द्या, काय विषय नाही. काय काळानंतर बघू. हॅलो भाऊ, एक एक सेल्फी फक्त, एक सेल्फी, एक सेल्फी हो, एक सेल्फी. ये भावा, ये ये लवकर ये.